त्यांनी पप्पा गेलत मनीषा आत्याकड, त्यांनी काय काय दिलंय बघायला लागले. ती म्हणलेली घरी गेल्याशिवाय बघायचं नाही. आता बघायला लागले आम्ही. इकडं तूप दिलंय. मग ते उघडून दाव. त्याच्यात बघा काय काय दिलं. काय आहे ते उघडून दावा सगळ्यांना.
अरे हे दाजी म्हणलं होतं की हॉटेलला ते म्हणजे शॅम्पल म्हणून तिखट, मग ते हॉटेलसाठी ही किसनी आणि तिखट ती हॉटेलसाठी शॅम्पल म्हणून दिल्या.
हा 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 तिखट दिलंय.
ती एक पाकिट आपल्याला हे दिलं या.
हा, अजून काय काय दिलंय बघ.
आणि हे ग्लास दिल्यात.
इकडं ग्लास आहे इथं. हाय
असं वर्णन काय होतं दिसतं ते.
कसं आहे? हाय
ही ग्लास दिल्यात, ही पापड ते दिले आणि हे तूप पण दिलंय.
तूप
आणि ह्यात अजून काय ही मसाला दिलाय तिखट.
मसाला बघा किती दिलंय काय काय आत्यांनी.
आणि परत ही मिरची पावडर, ही पण मिरची पावडरच आहे. आणि लय दिलंय काय काय. ह्या ही हळद,
हळद
ह्या हळद आणि हे सांडग, हे सांडग दिले आता.
किती दिली बघा. हाय
आणि हे धना पावडर आहे बघा.
भरपूर दिलंय सगळं आहे.
लय दिले आकानं, लय म्हणजे लयच दिलंय. आणि ग्लास पण दिले आता. एवढं सगळं हे आज दिलंय. आणि मी आताच येऊन बसलो या.
म्हणलं दावा सगळ्यांना,
हा तर मग यांना गडबड झाली काय या आकाने इतकं काय दिलंय बघायसाठी, त्याच्यामुळं त्याच्यामुळं मग म्हणलं मग काढा व्हिडिओ, म्हणलं मी फोडतो आणि धावतो म्हणलं सगळं काय काय दिलंय ते.
म्हणून म्हणलं काढावाच व्हिडिओ. मम्मी पण हाय इकडं बसली.
हा तरी सगळं एवढं दिलंय.
सगळं दिले आकाने.
हम्म.